नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नव्या मालिकांचा प्रवाह सुरू आहे. अनेक नव्या मालिका सुरू झाल्या असून काही मालिका लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी जुन्या मालिकांचा शेवट केला जातोय. वाहिनीवर लवकरच शिवानी सुर्वे आणि समीर परांजपेची थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका सुरू होत आहे. त्यामुळे तुझेच मी गीत गात आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेतील मल्हार, स्वरा आणि वैदेही यांच्या नात्याविषयी प्रेक्षकांनाही आपुलकी निर्माण झाली होती. त्यातच मोनिकाचा प्रेक्षक तेवढेच रागराग करायचे. दरम्यान नुकतंच या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग पूर्ण झाले आहे. मोनिका आंधळी असल्याचं नाटक करत असते आणि वैदेहीची खरी खुनी ही मोनिकाच आहे हे सत्य मल्हारसमोर येते. मल्हार मोनिकाला जाब विचारतो आणि मोनिकाच्या पापाचा घडा भरला असून या मालिकेचा शेवटही आता गोड होणार आहे. ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर मंडळी, तुम्हाला तुझेच गीत मी गात आहे ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.